खरं म्हणजे मला एका गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी निश्चितपणे केला पाहिजे की ज्यावेळी माननीय आमचे एकनाथराव शिंदेजी हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी आम्हाला एक संदेश दिला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही पहिलं काम हे करा की मोठ्या प्रमाणात रिक्त पद आहेत, या रिक्त पदांची भरती तुम्ही सुरू करा आणि अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीनं त्या ठिकाणी तुम्ही परीक्षा घ्या. आपल्याला कल्पना आहे की 2020-21च्या दरम्यान काही परीक्षांमध्ये मोठे गैरव्यवहार हे आपल्याला पाहायला मिळाले होते आणि मग आम्ही जास्त पैसे खर्च झाले तरी हरकत नाही, पण आपण बेस्ट संस्था त्या ठिकाणी नियुक्त केल्या पाहिजे. IBPS आणि TCSला आम्ही नियुक्त केलं, त्याच्या माध्यमातून आम्ही परीक्षा घेतल्या आणि जवळपास आपण 1 लाख लोकांना त्या ठिकाणी नियुक्त्या दिल्या आणि सोबत जवळपास 40,000 लोकांची नियुक्ती आपण पोलीसमध्ये देखील त्या ठिकाणी केली. त्यामुळे मोदीजींनी जो आपल्याला संदेश दिला होता की सगळी रिक्त पदं ही भरली गेली पाहिजे, त्या दृष्टीने एक चांगलं काम आपल्या शासनामध्ये आपण सातत्याने करतो आहोत.